संचालक, सावली, अहिल्यानगर. सस्नेह नमस्कार. रंजल्या गांजलेल्यांना आपुले म्हणणारी आणि खरोखर आपुलकीची मायेची ऊब देणारी माणसं साधू म्हणून ओळखली जावी आणि तेथेच देवाचे अस्तित्व मानावे हे आपल्या मनावर संत महंतांनी बिंबवलेलं आहे. मीपणाने आजकाल व्यापून टाकलेल्या जीवनाच्या वर्तुळात मी, मला, माझे याच्याही पलीकडे जाऊन काम करणारी माणसे पाहून चांगुलपणावर दृढ विश्वास ठेवायला भाग पाडणारे उदाहरण आपल्या निमित्तानं आम्हाला पाहायला मिळाले. करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभुशी तयाचे, असे लिहून गेलेले महाराष्ट्राचे मातृहृदयी साहित्यिक साने गुरुजी यांना अभिप्रेत असलेल्या नात्याच्याही पलीकडे आपण अनाथ मुलांची नाळ जोडली. मनोरंजनच काय, पण दररोजचा श्वास घेणं सुद्धा ज्यांच्या आयुष्यात शारीरिक मानसिक क्षमतेची कसोटी बघणारा असतो, अशा सर्वार्थाने वंचित बालक बालिकांची संपूर्ण जबाबदारी आणि तीही स्वयंस्फूर्तीने आपण स्वीकारली. ऐन तारुण्यात अनेकांची अनेक स्वप्न असतात. कुणाला भरपूर पैसेवाला व्हायचे असते, कुणाला विदेशात जाऊन आयुष्य ऐशोआरामात जगायचे असते. पण नितेशजी, तुम्ही मात्र एक वेगळेच रसायन निघाला. अनाथांचे नाथ होण्यात आपण धन्यता मानली. आपल्यामध्ये शेकडो मुलांना आपले मायबाप दिसले. इतका सुंदर साक्षात्कार सध्याच्या काळात दुसरा कोणता असेल? तुम्हाला सुखासीन आयुष्याची दररोज एक एक संधी खुणावत होती, शीळ घालत होती, आपल्याकडे बोलावत होती. परंतु स्वतःसाठी जगलास तर मेलास, दुसऱ्यासाठी जगलास तरच खरोखर जगलास, ही विचारधारा आपल्या मनात खोलवर रुजलेली होती. त्यातूनच प्रतिकूल परिस्थितीच्या वणव्यात देखील वंचितांना गारवा देणारी सावली आपण निर्माण केली. निरागस निष्पाप मनांची मशागत करून त्यांच्या डोळ्यात उज्ज्वल भविष्याच्या स्वप्नांची पेरणी केली. त्यांच्या बालमुठीत सामर्थ्याचं बीजारोपण केलं. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, या अर्थपूर्ण गीताप्रमाणे आपण त्यांचे सर्वस्व झाला. मुलं ही देवाघरची फुलं आहेत असं केवळ भाषणात म्हणणं खूप सोपं असतं, परंतु नियतीनं ज्यांच्यावर प्रचंड अन्याय केला आहे, ज्यांचं मातृपितृछत्र हिरावून घेतलं आहे, सुख म्हणजे काय असतं हे ज्यांच्या नजरेच्या टप्प्यातही नसतं, अशा मुलांना आपण जाणीवपूर्वक विचारपूर्वक पदरात घेतलं, सतीचं कठीण वाण घेतलं. त्यांची संपूर्ण जबाबदारी आपल्याकडे घेतल्याने जणू काही त्यांना आपण दत्तकच घेतले. आमच्या माहितीप्रमाणे एका वेगळ्या अर्थाने इतका मोठा दत्तक विधानाचा परिपूर्ण विधी महाराष्ट्रामध्ये झाल्याचं आमच्या ऐकिवात नाही आणि बघण्यातही नाही.
ज्यांच्या भावभोळ्या नजरेसमोर केवळ अंधार आणि अंधारच होता, त्यांच्या पावलांना प्रकाशवाट चालण्याचं वेड लावणं, त्यांच्यात झपाटलेपण निर्माण करणं हे अशक्य कोटीतलं काम आपण हसत मुखाने केलं. मायेचं छत्र हरपलेल्या या निराधार बालकांना सावलीमध्ये एकत्र आणून केवळ दोन वेळचं जेवण आणि कपडे लत्ते म्हणजेच रोटी कपडा और मकान देण्या इतक्याच मर्यादित स्वरूपातील कामावर आपण समाधान मानलं नाही. या मातीच्या गोळ्यांना आकार देण्यासाठी कुशल कसबी कारागिरी करणाऱ्या कुंभाराची भूमिका आपण निभावली. या विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुण आणि त्यांच्या बौद्धिक क्षमतेचा आवाका ओळखून त्यांच्यातील कौशल्यांना वाव देऊन घासून पुसून लख करून त्यांना जगात लखलखणाऱ्या हिरे मोती माणकांची चमक आपल्या उपक्रमशील हातांनी दिली. त्या पवित्र हातांना आमचं वंदन. सावलीच्या माध्यमातून आपल्या हातून खूप मोठं सामाजिक काम घडलं आहे. बालवयात माया, जिव्हाळा, ममता मिळाली नाही तर बालगुन्हेगारीकडे वळणाऱ्या अल्पवयीनांची संख्या राज्यालाच नव्हे तर देशाला भेडसावणारी आहे. या पार्श्वभूमीवर आपण केलेलं काम ठसठशीतपणे उठून दिसणार आहे. या बालकांचे मन, मेंदू आणि मनगटाला शक्ती आणि युक्ती देणारी असामान्य व्यक्ती आपण ठरलात नितेशजी. पुढची पिढी घडवायची, पुढची पिढी घडवायची असा घोष आपण सातत्यानं व्यासपीठांवरून ऐकत असतो. मात्र प्रसिद्धीपासून चार हात लांब राहून पिढी घडवण्याची आपली कृती आम्हाला मनापासून भावली. अशी तुमची ही किमयागार सावली. चर्चासत्रावर विसंबून न राहता कृतीसत्रावर भर दिल्यानं आपण कर्ते समाज सुधारक ठरले आहात. अर्थात हा प्रवास सुखकर कधीच नव्हता, अजूनही नाही. काटेरी वाटेवरचा हा प्रवास आहे. दररोज उगवत्या सूर्याच्या सोबतच उभ्या ठाकणाऱ्या समस्या भेडसावतात. सावलीमध्ये आपण संगोपन करीत असलेल्या त्या निष्पाप जीवांसाठी कितीतरी वेळा समाजासमोर दानदात्यांकडे आपल्याला झोळी पसरावी लागली. त्या झोळीनं आपल्याला दुनियादारी शिकवली, भल्या बुऱ्या अनुभवांची शिदोरी आपल्या पदरी जमा झाली. सावलीतल्या मुलांना महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावर आपण घेऊन गेले असता त्या ठिकाणी श्रीमंत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे आणि सुविख्यात गीतकार प्रवीण दवणे सरांची आपली गाठ पडली. आयुष्याला कलाटणी देणाऱ्या त्या प्रसंगाने सावलीलाही चार सुखाचे दिवस आले, प्रसिद्धी मिळाली आणि मदत मिळवण्याची सिद्धीही प्राप्त झाली. 2 दशकांहून अधिक काळ चाललेली आपली खडतर तपश्चर्या फळास आली.
आजवर तब्बल 500हून अधिक निराधार मुलांच्या आयुष्यात आपण प्रकाश निर्माण केला. त्यांना विविध कलांमध्ये पारंगत केले, निष्णात केले, जगण्याला दिशा दिली, भविष्याला आशा दिली, मुखात मानवतेची भाषा दिली, जगण्यासाठी आत्मनिर्भर केले, श्रम प्रतिष्ठेचे मूल्य त्यांच्या मनात रुजवले, त्यांना विशाल आकाश दाखवून गरुड झेप घेण्यासाठी गरुडाचे पंखही दिले. आपले अनेक शिष्य आज पदवीधर, द्विपदवीधर होऊन विविध क्षेत्रात चमकदार कामगिरी करीत आहेत. यापेक्षा अमूल्य गुरुदक्षिणा अजून काय असेल? पालकांच्या भूमिकेतून स्वतःच्या पायावर सावलीने उभ्या केलेल्या 15 मुलींच्या कन्यादानाचं पुण्यही परमेश्वरानं आपल्या खात्यावर जमा केलं आहे. आजही त्या विविध क्षेत्रात चमकदार कामगिरी करीत आहेत. यापेक्षा अमूल्य गुरुदक्षिणा अजून काय असेल? पालकांच्या भूमिकेतून स्वतःच्या पायावर सावलीने उभ्या केलेल्या 15 मुलींच्या कन्यादानाचं पुण्यही परमेश्वरानं आपल्या खात्यावर जमा केलं आहे. आजही त्या मुलींना माहेरा इतकी जोड आपल्या सावलीची वाटते, यातच आपल्या कार्याचं यश सामावलेलं आहे. सावलीची एकंदर वाटचाल बघितली तर एका कष्टप्रद खडतर प्रवासाचा हा चालता बोलता इतिहास आहे. आपण एकांट्या शिलेदाराप्रमाणे जिद्दीने झुंज देत हे काम उभं केलं. सुरुवातीला रो हाऊसमध्ये मुलांना छत्र दिलं, त्यानंतरच्या 7 वर्षांनी घेतलेली 2 गुंठे जागा, त्यावर बांधकाम करायला लागलेली 6 वर्ष, हे सगळे अनुभव दाहकतेपेक्षा मुळीच कमी नव्हते. अनेक मुलांचं पालकत्व स्वीकारलं तर खरं, परंतु हातातोंडाची गाठ तर दररोज पडली पाहिजे ना, हे मात्र मोठं शिवधनुष्य होतं. एखादा दिवस असाही कठोर उगवला की त्या दिवशी चक्क मुलांची भूक भागवण्यासाठी धान्याच्या गोदामामध्ये चोरी करण्याचा प्रसंग आपल्यावर आला. तिथल्या रखवालदारानं देखील संत दामाजींप्रमाणे आपल्याला सढळ हाताने धान्य घेऊन जाण्यास मदत केली. त्या रखवालदाराच्या रूपाने त्या दिवशी साक्षात देवदूतच आपल्याला भेटला. उत्तरोत्तर आपल्या कामातील पुरेपूर सज्जेपणा आपल्याला भेटणाऱ्या प्रत्येकाला जाणवला. त्यातूनच सर्वतोमुखी सावलीविषयी जागरूकता, उत्सुकता आणि स्नेह निर्माण झाला. वेळोवेळी मदतीचे हात येत राहिले. मुलांची वाढती संख्या, वाढत्या गरजा आणि आपल्या मनातील भविष्यातील संकल्प यामुळे प्रत्येक दिवसागणिक मदतीची आवश्यकता वाढतच जाणार आहे. आपण साकारलेला हा जगन्नाथाचा रथ ओढण्यासाठी अनेक हातांची आवश्यकता आहे. हे हात कधीही आपल्याला कमी पडू नयेत आणि आपल्या हातून निराधार बालकांमधून सुसंस्कारी, कुशल, आत्मनिर्भर, देशभक्त, सुजाण नागरिक तयार करण्याचा हा पवित्र कृतियज्ञ असाच सदैव धडाडत राहो, हीच परमदयाळू परमेश्वराच्या चरणी विनम्र प्रार्थना.
आपल्या निरपेक्ष समाजकार्यासाठी गौरवान्वित करताना आम्हाला मिळणारं आंतरिक समाधान कशातही मोजता येणार नाही. थोर कामगार नेते आमचे श्रद्धास्थान स्वर्गीय कॉम्रेड सहाणे मास्तर यांनी आयुष्यभर वंचितांसाठीच कार्य केलं. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा हा पुरस्कार देण्यासाठी आपल्या इतकं योग्य व्यक्तिमत्व आम्हास लाभलं, हाही एक परमेश्वरी संकेत असल्याची आमची भावना आहे. शेवटी आपल्यासाठी एवढंच म्हणेन, झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, काट कुट वाट मधी पोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास तेची, तू चाल पुढ तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. धन्यवाद.